तिथे अनधिकृत आहेत असा रिपोर्ट पण आलेला होता त्यावेळेस आणि आता त्यांनी त्यांचा आर्किटेक्ट नेमलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी रिवाईज प्लॅन दाखल करण्याचा प्रस्ताव तिथे आता
आणि अग्नि सुरक्षाचा मराठीत रिपोर्ट पाठवायला सांगा त्यांना.
प्रतिनिधीने पत्र दिल्याच्या नंतर त्यांना उत्तर द्यायलाच हवं आणि ते मराठीतच द्यायला हवं. म्हणजे तो अधिकारी इतका माजलेला जर तिथे असेल तर तुम्ही त्या अंगावर का घेताय? त्याला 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 शिक्षा होऊ द्या ना.
मराठीत उत्तर द्यायला सांगा त्यांना.
त्याला त्या असले माजलेले खूप आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, ज्यांना मराठीला जे अभिजात दर्जा मिळाला त्यांना पोटात त्यांच्या हे नाही होत आहे, हे लक्षात घ्या आपण.
प्रश्न भाई,
म्हणून त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का हा पहिला प्रश्न. दुसरा, आपण कबूल केला आता बोलताना, तुम्हाला चिठ्ठी आली त्याच्यात कबूल केलं की तिथे अनधिकृत बांधकाम आहे. याचा अर्थ अनधिकृत म्हणजे असुरक्षित झालं. मुलं तिथून मॅझनीनचं काम, आणखीन बाकीचं काम, हे तुम्ही आता तुमच्या उत्तरात तिकडनं काय चिठ्ठी आली त्याच्यातनं म्हणताय. याचा दुसरा अर्थ असा होतो की त्यांनी जे बांधकाम केलेलं होतं ते परमिशन त्याची नाही. आत्ता ते काहीतरी हे नियुक्त करणार आहेत आर्किटेक्ट वगैरे वगैरे, हे तर पहिलं करायला हवं ना. पहिलं करून सुरक्षा लक्षात घेऊन काम सुरू करायला पाहिजे. मुलं वावरतात ना तिथे, ते काय असं नाही ना की एखादी बिल्डिंग म्हणते आणि त्याच्यातनं ते झाल्यावर मग फ्लॅटमध्ये जाणारच नाही ना. दररोज मुलं जातात तिथे आणि हजारो मुलं तिथून येऊन जातात. जिथे तुम्ही कबूल केलं आता उत्तरामध्ये अनधिकृत जिथे कामगार बांधकाम आहे ते तात्काळ पाडणार का, आणि पूर्वी केलेलं जे काम आहे, पूर्वी केलेलं काम जे आहे ते निष्कासित करणार का?
सर्वप्रथम तर मराठी भाषेच्या संदर्भामध्ये तपासून घेऊ.
तपा
गोष्ट दुसरी गोष्ट.
मराठीत उत्तर द्यायला सांगा.
माननीय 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 राज्यमंत्री महोदया व्यवस्थित उत्तर देत आहेत.
मंत्री महोदय बोलतायत.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की यापुढं मराठीमध्ये उत्तर देण्याच्या सक्त सूचना दिल्या जातील आणि जर त्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक असं इंग्लिशमध्ये इंग्रजीमध्ये आपल्याला उत्तर सन्मान्य सदस्य सुनील शिंदे साहेबांना दिलं असेल तर त्या अधिकाऱ्याला कडक शब्दात समज दिली जाईल.